बुलेटिन 13 मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत नमस्कार बुलेटिन 13 नेजोर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत बातमी आहे छत्रपती राज्य अभिषेका संदर्भातली छत्रपती राज्य अभिषेक की दिनांक याबाबत संभ्रमावस्था घाट का गलत आहे असा प्रश्न शिवभक्त आख्यान समितीचे डॉक्टर संदीप महेंद्र गुरुजी यांनी केला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासंदर्भात ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीचा साजरा करण्यात यावा यासाठी महाराष्ट्र शासनाकडे गेल्या चार वर्षापासून पाठपुरावा सुरू असून सरकार तिथी सोडून दिनांकाचा घाट का घालत आहे असा प्रश्न शिवभारताख्यान समितीच्या डॉक्टर समिती महेंद्र गुरुजी यांनी येवल्यातील पत्रकार परिषदेत उपस्थित केला येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मीटिंग हॉलमध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती यावेळी त्यांनी पत्रकारांशी वार्तालाप साधला असता शिवाजी महाराज सांगण्यापेक्षा आणि दाखवण्यापेक्षा त्यांचे चरित्र आत्मसात करा विविध पक्ष आणि संघटना शिवाजी महाराजांचं केवळ राजकीय भांडवल करत असून एक विशिष्ट चौकटीत बांधण्याचा प्रयत्न होतोय ही बाब खेदजनक असल्याचं मत गुरुजींनी व्यक्त केलं आहे शिवछत्रपती राज्याभिषेक तिथी दिनांकबाबत कमालीची लोकांमध्ये संभ्रमावस्था असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात आपण याबाबत जनजागृती करण्याचा निर्णय घेतला असून त्याची सुरुवात क्रांतीभूमी असलेले यवला जाहीर केलेले समिती व शिवप्रेमी न्यूज साठी विलास कांबळे येवला प्रजेनं आंधळ्यासारखं या लोकांच्या मागे लागू नये एवढीच भावना म्हणून हे जनजागरण आहे जर आवश्यकता पडली तर न्यायालयात जाऊन न्यायालयातून हा विषय नीट करणे शक्य आहे आम्ही तो करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू त्याचं कारण दरवर्षी या राज्याच्या प्रत्येक ग्रामपंचायतीवर पंचायत समितीवर आणि जिल्हा परिषदेवर एक झेंडा फडकवला जातो जो झेंडा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे असं त्यावेळेच्या खात्याने आणि अधिकाऱ्यांनी निश्चित केलं छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज कसा होता याचं माझ्याकडे जे उपलब्ध असणारं सगळ्यात जुनं चित्र आहे ते याच नाशिक जिल्ह्यातल्या चांदवडदुर्गाच्या पार्श्वभूमीवर आहे तिथं असणारा भगवा ध्वज हा द्विपाती आहे पण शासनानं त्यावेळेला जो निश्चित केलेला ध्वज आहे तो एक पाती आहे शासनाकडे जर ह्या एक पाती ध्वजावर असणाऱ्या चिन्हा सहित आणखीन कुठलं चित्र समोर दिसत असेल असेल तर त्यांनी उपलब्ध करावं आम्ही तेही स्वीकारू परंतु कुठल्याही प्रकारचा अनैतिहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी कसलाही संदर्भ नसलेला कुठलाही विषय सहजपणे समाजमनावर आपण लादू शकतो या भ्रामक कल्पनेतनं शासनानं दूर व्हावं गेली साडेचार वर्ष सनदशीर मार्गाने लढा केला आम्ही उच्च आणि तंदुशन खात्याला ग्रामविकास खात्याला माहितीच्या अधिक्रमात काही प्रश्न विचारले साडेचार वर्षामध्ये त्याचीही उत्तरं द्यावीत असं शासनाला वाटलेलं नाही उलट टोलवाटोलीत चाललेली सगळी म्हणजे हे जाणीवपूर्वक केलेलं षडयंत्र आहे का अशी एक शंका वाटते ह्या राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की राज्य सरकार ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीलाच हा उत्सव करेल प्रत्यक्षात राज्य सरकारचे अध्यादेश हे मात्र सगळे जूनचे निघत असतील तर ही समाजाला आणि लोकांना भ्रमित करणारी व्यवस्था शासन करण्याचा प्रयत्न करते असं आम्हाला वाटतं शासनानं असं करू नये सगळ्यांना आम्ही दुधखळ समजतो आम्ही सांगू लादू ते समाज स्वीकारेल असं वाटतं पण त्याची एक सीमा असते जेव्हा सीमा थांबते तेव्हा चर्चा थांबते आणि चर्चा थांबल्यानंतर मात्र ज्याला ज्या भाषेमध्ये कळेल तो त्या भाषेमध्ये उत्तर देऊ शकतो आता ते उत्तर कुणी कशी द्यावीत ज्या त्याचा प्रश्न आहे आम्ही या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो गुलाबराव महाराजांचं एक सुंदर वचन आहे दुर्लभम भारत जन्म हा महाराष्ट्र येतात सुदुर्लभम आम्ही शेवटपर्यंत शिष्टाईचे प्रयत्न सोडणार नाही आम्हाला अर्धराज्य नको आम्हाला आम्ही निर्माण केलेलं इंद्रप्रस्थ खांडवनात सुद्धा तेही नको आम्हाला पाच गावही नको पण तुम्ही आम्हाला एकही गाव जर राहायला देत नसाल तर मात्र कदाचित भगवंताच्या कृपेने म्हणा आशीर्वादाने म्हणा युद्धही होऊ शकतं आता ते युद्ध काहीक का असेल वाचिक का असेल लेखिक असेल का ते काही माहीत नाही पण शासनाने प्रत्येक वेळेला टेकन ग्रँटेड अशा भ्रमातून बाहेर निघावं सर्वसामान्य माणसांना ज्या काही अडचणी वाटतात वेदना वाटतात त्या समजून घ्याव्यात त्याच्यावरचा उपाय सामोपचारानं काढणं शक्य आहे तो त्यांनी काढावा अन्यथा भविष्यामध्ये जे काही होईल त्याला सामोरं खर तर हा विषय द्विधेचा महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र शासनाचं ग्राम विकास आणि पंचायत राज हे खातं शिवाजी महाराजांचा राज्याभेषेचा उत्सव करत सहा जूनला उच्च आणि तंत्रशन खात्याने त्यांचा अध्यादेश काढला सहा जूनचा पर्यटन आणि सांस्कृतिक खातं म्हणतं ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मागचे दोन वर्ष रायगडला जाऊन ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला उत्सव करतात ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचं निम्म मंत्रिमंडळ असतं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निम्म मंत्रिमंडळ पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्रालय ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला ग्रामविकास खातं उच्च आणि तंत्रशील खातं आणि दिनांक पंधरा मेला आदेश काढलाय कौशल्य आणि रोजगार हमी मंत्री मंगलप्रभात लोढांनी ते म्हणतात सहा जूनला एकाच महाराष्ट्रामध्ये दोन दोन विषय काय चालतील एकाच महाराष्ट्राची निर्णयाची प्रक्रिया सारखी असली पाहिजे आणि सर्वांच्या हिताची सर्वांना पूरक असली पाहिजे हा आमचा आग्रह आणि तो आग्रह छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा आपला राज्याभिषेक झाला तेव्हा राज्याभिषेक शक सुरू केलं म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवान शक पंधराशे शहाण्णव हा दिवस श्री राज्याभिषेक शकाचा पहिला दिवस आहे त्या पहिल्या दिवसाचं स्मरण सगळ्यांनी करणं गरजेचं होतं क्रमांक एक दुसरं आपण पाहिलं एकतीस मेला राजमाता अहिल्यांच्या जन्माच्या तीनशे वर्षाच्या समारोपाला ह्या देशाचे पंतप्रधान भोपाळमध्ये आले होते शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे तीनशे पन्नास वर्षाचा प्रारंभ ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी श्री राजाभिषेक तीनशे पन्नास दिनांकानं दोन जून दोन हजार दु तेवीसला झाला याचा समारोप ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी श्रीराजे प्रशेक्षक तीनशे एकावन्न दिनांकानं वीस जून दोन हजार चोवीसला झाला पण याही दोन्ही दिवशी देशाचे पंतप्रधान आपल्या रायगडावर किंवा महाराष्ट्राच्या सुद्धा दिसलेले नाहीत याचं कारण महाराष्ट्रातल्या नेतृत्वाला अगदी महाराष्ट्र शासनाच्या शिपायाला सुद्धा या देशाचे पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये यावेत आणि शिवाजी महाराजांचा विचार त्यांच्या माध्यमातून देशभर पोचावा असं खचित वाटलं नसावं अन्यथा त्यांनी प्रयत्न केला असता जर मोहन यादव प्रयत्न करून पंतप्रधानांना आपल्या राज्याच्या राजधानीमध्ये आणू शकतात तर या राज्याचे पूर्वीचे ना आजचे मुख्यमंत्री तसा प्रयत्न का करू शकत नाहीत हा एक न उलघटना लोक आहे प्रजेनं आंधळ्यासारखं या लोकांच्या मागं लागू नये एवढीच भावना म्हणून हे जनजागरण आहे जर आवश्यकता पडली तर न्यायालयात जाऊन न्यायालयाकडून हा विषय नीट करणं शक्य आहे आम्ही तो करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू त्याचं कारण दरवर्षी या राज्याच्या प्रत्येक ग्रामपंचायतीवर पंचायत समितीवर आणि जिल्हा परिषदेवर एक झेंडा फरकवला जातो जो झेंडा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे असं त्यावेळेच्या खात्याने आणि अधिकाऱ्यांनी निश्चित केलं छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज कसा होता याचं माझ्याकडे जे उपलब्ध असणारं सगळ्यात जुनं चित्र आहे ते याच नाशिक जिल्ह्यातल्या दुर्गाच्या पार्श्वभूमीवर आहे तिथं असणारा भगवा ध्वज हा द्विपाती आहे पण शासनानं त्यावेळेला जो निश्चित केलेला ध्वज आहे तो एक पाती आहे शासनाकडे जर ह्या एक पाती ध्वजावर असणाऱ्या चिन्हा आणखीन कुठलं चित्र समोर दिसत असेल असेल तर त्यांनी उपलब्ध करावं आम्ही तेही स्वीकारू परंतु कुठल्याही प्रकारचा अनैतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी कसलाही संदर्भ नसलेला कुठलाही विषय सहजपणे समाजमनावर आपण लादू शकतो या भ्रामक कल्पनेतनं शासनानं दूर व्हावं गेली साडेचार वर्ष सनदशीर मार्गाने लढा केला आम्ही उच्च आणि तंदुशन खात्याला ग्रामविकास खात्याला माहितीच्या अधिक्रमांधनं काही प्रश्न विचारले साडेचार वर्षामध्ये त्याचीही उत्तरं द्यावीत असं शासनाला वाटलेलं नाही उलट टोलवाटोलीत चाललेली सगळी म्हणजे हे जाणीवपूर्वक केलेलं षडयंत्र आहे का अशी एक शंका वाटते ह्या राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की राज्य सरकार ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीलाच हा उत्सव करेल प्रत्यक्षात राज्य सरकारचे अध्यादेश हे मात्र सगळे जूनचे निघत असतील तर ही समाजाला आणि लोकांना भ्रमित करणारी व्यवस्था शासन करण्याचा प्रयत्न करते असं आम्हाला वाटतं शासनानं असं करू नये सगळ्यांना आम्ही दुधखळ समजतो आम्ही सांगू लादू ते समाज स्वीकारेल असं वाटतं पण त्याची एक सीमा असते जेव्हा सीमा थांबते तेव्हा चर्चा थांबते आणि चर्चा थांबल्यानंतर था मात्र ज्याला ज्या भाषेमध्ये कळेल तो त्या भाषेमध्ये उत्तर देऊ शकतो आता ते उत्तर कुणी कशी द्यावीत ज्या त्याचा प्रश्न आहे आम्ही या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो गुलाबराव महाराजांचं एक सुंदर वचन आहे दुर्लभम भारते जन्म हा महाराष्ट्र येतात सुदुर्लभम आम्ही शेवटपर्यंत शिष्टाईचे प्रयत्न सोडणार नाही आम्हाला अर्ध राज्य नको आम्हाला आम्ही निर्माण केलेलं इंद्रप्रस्थ खांडवनात सुधारलेलं तेही नको आम्हाला पाच गावही नको पण तुम्ही आम्हाला एकही गाव जर राहायला देत नसाल तर मात्र कदाचित भगवंताच्या कृपेने म्हणा आशीर्वादाने म्हणा युद्धही होऊ शकतं आता ते युद्ध काहीक का असेल वाचिक का असेल लेखिक असेल का ते काही माहीत नाही पण शासनाने प्रत्येक वेळेला टेकन एज ग्रँटेड अशा भ्रमातून बाहेर निघावं सर्वसामान्य माणसांना ज्या काही अडचणी वाटतात वेदना वाटतात त्या समजून घ्याव्यात त्याच्यावरचा उपाय सामोपचारानं काढणं शक्य आहे तो त्यांनी काढावा अन्यथा भविष्यामध्ये जे काही होईल त्याला सामोरं खर तर हा विषय द्विधेचा महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र शासनाचं ग्राम विकास आणि पंचायत राज हे खातं शिवाजी महाराजांचा राज्याभेषेचा उत्सव करतं सहा जूनला उच्च आणि तंत्रशन खात्याने त्यांचा अध्यादेश काढला सहा जूनचा पर्यटन आणि सांस्कृतिक खातं म्हणतं ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मागचे दोन वर्ष रायगडला जाऊन ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला उत्सव करतात ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचं निम्म मंत्रिमंडळ असतं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निम्म मंत्रिमंडळ पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्रालय ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला ग्रामविकास खातं उच्च आणि तंत्रशील खातं आणि दिनांक पंधरा मेला आदेश काढला आहे कौशल्य आणि रोजगार हमी मंत्री मंगलप्रभात लोढांनी ते म्हणतात सहा जूनला एकाच महाराष्ट्रामध्ये दोन दोन विषय काय चालतील एकाच महाराष्ट्राची निर्णयाची प्रक्रिया सारखी असली पाहिजे आणि सर्वांच्या हिताची सर्वांना पूरक असली पाहिजे हा आमचा आग्रह आणि तो आग्रह छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा आपला राज्याभिषेक झाला तेव्हा राज्याभिषेक शक सुरू केलं म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवान शक पंधराशे शहाण्णव हा दिवस श्री राज्याभिषेक शकाचा पहिला दिवस आहे त्या पहिल्या दिवसाचं स्मरण सगळ्यांनी करणं गरजेचं होतं क्रमांक एक दुसरं आपण पाहिलं एकतीस मेला राजमाता अहिल्यांच्या जन्माच्या तीनशे वर्षाच्या समारोपाला या देशाचे पंतप्रधान भोपाळमध्ये आले होते शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे तीनशे पन्नास वर्षाचा प्रारंभ ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी श्री राजाभिशेषक तीनशे पन्नास दिनांकानं दोन जून दोन हजार तेवीसला झाला याचा समारोप ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी श्री राजाभिशेषक तीनशे एक्कावन्न दिनांकानं वीस जून दोन हजार चोवीसला झाला पण याही दोन्ही दिवशी देशाचे पंतप्रधान आपल्या रायगडावर किंवा महाराष्ट्राच्या सुद्धा दिसलेले नाहीत याचं कारण महाराष्ट्रातल्या नेतृत्वाला अगदी महाराष्ट्र शासनाच्या शिपायालासुद्धा या देशाचे पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये दे यावेत आणि शिवाजी महाराजांचा विचार त्यांच्या माध्यमातून देशभर पोचावा असं खचित वाटलं नसावं अन्यथा त्यांनी प्रयत्न केला असता जर मोहन यादव प्रयत्न करून पंतप्रधानांना आपल्या राज्याच्या राजधानीमध्ये आणू शकतात तर या राज्याचे पूर्वीचे ना आजचे मुख्यमंत्री त्याचा प्रयत्न का करू शकत नाहीत हा एक न उलघटणार कोड आहे येवला ही क्रांतीची जन्मभूमी आहे येवला तसं मूळचं गाव नाही आहे आपल्या सर्वांना ज्ञात आहे रघुजीराजे शिंदे ते गाव वसवलं या चवळ्यामध्ये टोप्यांच्या घराण्यामध्ये एक पुत्र जन्माला आला पण त्याने महाराष्ट्र आपलं कार्यक्षेत्र न करता संपूर्ण देश आपलं कार्यक्षेत्र मानलं आणि बिठूरसारख्या उत्तर प्रदेशामधल्या छोट्याशा गावामध्ये अठराशे सत्तावनच्या स्वातंत्र्य युद्धाची सुरुवात केली ते स्वातंत्र्य युद्ध ब्रिटिश विरुद्ध हिंदुस्थानी या स्वरूपाचं राहिलं परिणामी त्या युद्धामध्ये बेगम हजरत महल बहादूरशाह शाह जफर नानासाहेब पेशवे झाशीची राणी बाबू कुंवरसिंह त्यात कोणी हिंदू नाही कोणी मुस्लिम नाही सगळेजण आहेत ते हिंदुस्थानी आहेत आणि हिंदुस्थानी आपल्या संस्कृती परंपरेवर आपल्या देशावर आलेल्या आक्रमणाच्या विरोधामध्ये उभे राहिले तशीच अपेक्षा या विषयामध्ये पण आहे याच्यामध्येही कोणी धर्म जात प्रांत न आणता शिवाजी महाराजांनी जो वारसा आणि वसा आपल्या सर्वांना दिलेला आहे तोच वारसा आणि वसा आपण जतन करणं गरजेचं आहे त्याचा आग्रह म्हणून या नवक्रांतीची सुरुवात सुद्धा आम्ही एवल्यातून करतो छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्याभिषेकाच्या निमित्तानं या देशाला स्वातंत्र्याची अनुभूती करून दिली परंतु पुढच्या एक दीड दोनशे वर्षामध्ये त्यांचे सर्व वंशज तो पुरुषार्थ पराक्रम काही अंशी विसरले पर्यायानं इंग्रजांची राजवट आपल्या देशावर लादली गेली त्या इंग्रजांच्या राजवटीतून मुक्त होण्याचा पहिला संकल्प पहिला निग्रह येवल्याच्या जन्मपुत्राने केला ते म्हणजे तात्या टोपे म्हणून आज जो विषय घेऊन आम्ही आम्ही तुमच्यासमोर बसलेलो आहोत तोही अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीचे प्रणेते तात्या टोपेंच्या जन्मभूमीमधूनच हा संकल्प सगळ्यांसमोर मांडतोय साडेचार वर्षापूर्वी ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा व्हावा यासाठी ग्रामविकास आणि पंचायतराज विभागाने एक अध्यादेश काढला खरं तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी व्हावा त्याचा उत्सव किती वेळा व्हावा हा वादाचा विषय करण्याचा तो एक प्रयत्न केला गेला होता शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हा तो शिवाजी महाराजांच्या हयातीत शिवाजी महाराजांच्या अधिकाराने आणि शिवाजी महाराजांच्या निर्णयानेच भारतीय संस्कृती आणि परंपरा याच्या पद्धतीप्रमाणे पंचांगामध्ये मुहूर्त काढून झालेला होता त्या काळामध्ये हिजरी कालमापन पद्धती होती आज जी आपण गिगोळणी वापरतो ती तेव्हा नव्हती तेव्हा ती जुलियन होती पण शिवाजी महाराजांनी विदेशामध्ये जन्माला आलेल्या जुलियन आणि हिजरी कालमापन पद्धतीला नाकारलं आणि भारतीय संस्कृतीच्या प्रतिमा जन्माला आलेल्या ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवान शक पंधराशे शहाण्णव या दिवशी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आज या देशाचे क्षमा करा या राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा शिवाजी महाराजांनी सुरू केलेल्या शकाला शिवशक असं संबोधतात खरंतर राज्याचं गाडं हाकणारं नेतृत्वच जर चुकीची गोष्ट मांडायला लागलं तर यथा राजा तथा प्रजा या भूमिकेतनं अनेकांच्या जीवनामध्ये गडबड होऊ शकतात शिवाजी महाराज हा पहिला द्रष्टा राजा आहे की ज्यांनी सुरू केलेल्या शकाला स्वतःचं स्वतःच्या कुळाचं स्वतःच्या ज्ञातीचं प्रांताचं किंवा परिघाचं नाव न देता साडेतीनशे वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर जो स्वातंत्र्याचा मंगलमयी दिवस आपल्याला प्राप्त झाला आहे तो दिवस सगळ्यांच्या लक्षात राहावा म्हणून त्याला नाव दिलं श्री राज्याभिषेक राज्या शक युधिष्ठिर राज्याभिषेक झाला युधिष्ठिर युधुष्ठिरिषक विक्रमित्याचा राज्याभिषेक झाला विक्रम, राज्या विक्रम संवत्सर शालिवानांनी शकांचा पराभव केला शालिवान शक शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला शिवशक नाही ते राज्याभिषेक शक त्यामुळे आमचा आग्रह आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा उत्सव कोणत्याही दिनांक किंवा तिथी या वादात न पडता त्यांनी प्रारंभ केलेल्या श्री अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा